हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? सकाळी देवपूजा झाली, तिथनं माझा काही ब्लॉग कंटिन्यू झाला नाही, कारण माझी दिवसभराची पुन्हा सगळी कामं. हे संध्याकाळचं टायमिंग होतं आणि मी तुम्हाला दाखवत होते जो बॉक्स मी तुमच्या दादांकडून भांडून भांडून घेतलेला होता, देईना झालेले होते. आता तो फेकून देते, पण फेकायच्या लायकीचं फेकून देते. जे चांगले आहेत त्याशा पद्धतीनं भरून कितीतरी अशा गोष्टी मी भरून ठेवलेल्या आहेत. तर मेकअपचं काही असं साहित्य आहे जे त्याच्यामध्ये बसतं. वरती ड्रेसिंग टेबल खूप छान बनवलेलं आहे, पण मी तिकडं जात नाही. माझी आंघोळ झाली की मी आपल्या इकडच्या बेडरूममध्ये इथल्या इथंच, आणि इथल्या बेडरूममध्ये ना नाही बनवलेलं, कारण ते वास्तुशास्त्रामध्ये बसेना झालेलं होतं. आम्हाला कोपरा तेवढा मिळत नव्हता, कारण छोटी आहे खालची बेडरूम. आणि हे टायमिंग जे होतं हे डायरेक्टली संध्याकाळचं टायमिंग होतं आणि संध्याकाळच्या टायमिंगला दिवाबत्ती जी आहे ते मी करायला लागलेले आहे. या दिव्याला एका ताईने सांगितले की काड्याची पेटी जी असते ना तिनं दिवा लावायचा नाही आहे, धूप किंवा आपली अगरबत्ती त्यानंच दिवा लावायचा, म्हणजे चालत नाही आहे म्हणतात, निषिद्ध आहे असं त्यांची कमेंट होती. तर परवा आर्यन, परवा आपण का हसत होतो? सगळ्या मावश्या हसल्या, पण का हसताय तेच कळालं नाही म्हणलं. अरे परवा आपण खूप हसत नव्हतो का इथं बसून?
तुला चिडवत होतो ते.
हा, का हसत होतो?
तुला चिडवत होतो म्हणून.
ह्या सोफ्यावर ना एक अनाकोंडा पसरला होता.
हा.
त्या अनाकोंडाच्या ह्याच्यावरून आम्ही हसत होतो.
काय काय नाव ठेवलेले आपण तुला?
आता ही बन ठन के सवर के किधरे को जाने का है?
बर, खरेदीला.
क्या खरेदी करने का है?
हे बघा, घड्याळ एक आणायचंय.
अच्छा, घडियाळ लाने का है.
घड्याळ एक आणायचं आहे, ते मला तेलाची बॉटल आणायची आहे.
अच्छा.
आणि एकदा खरेदीला घुसलं की तुम्हाला माहिती आहे, सुट्टी नाही.
बर, आणि
नाही सुट्टी. आणि जसं मी म्हणलं, मी बचत केलेले पैसे जे साठले ते मी ठरवणार काय करायचं ते.
आम्हाला काय ते
त्या बचतीच्या डबलीनं माझ्याकडनं जे वसूल केले त्याचं आमिष दाखवून.
त्याचा माझा काही संबंध नाही. नाही, कशाला आमिषाला बोलायचं तुम्ही?
तुझ्या त्या बचतीमधलं आम्हाला काही पर्सेंट?
तुम्हाला तर अजिबात नाही, अजिबात नाही.
हम 2 रुपये. ये मासूम चेहरे देख ना.
त्यामुळं मला मी जे साठवलेले 10,000 आहेत त्याच्यावर प्रॉपर माझा हक्क आहे. मी काय तुम्हाला ते 1 रुपया देणार नाही त्यातला.
ठीक आहे, इथनं पुढं काही मागायचं नाही माझ्याकडे, माझ्याकडे अपेक्षा करायची नाही.
नको, मला झालं सगळं मिळालं.
आता मग आता काय करायचं, बाजारला चाललाय ना, तुमचेच पैसे घेऊन जायचं, माझ्याकडे का पैसे मागायचे नाही.
मग ते नकोच आहेत, माझे माझे 10,000तले मी बघणार.
मग आता पैसे तुझे 10,000 आल्यावरच आपण जायचं.
आज नाही क्लास. तर असं आम्हाला एक लग्नपत्रिका आले आणि लग्नपत्रिकेबरोबर ना आहेर पण आलाय. मी पहिल्यांदाच बघितलं असं. आपले जे स्वामीजी आहेत, बऱ्याच जणी नंबर मागतात कोपऱ्यात, तर ते स्वामीजी आहेत ना, त्यांच्या मुलाचं लग्न आहे आणि त्यांनी काय केले की आम्हाला पत्रिका द्यायला आलेत
कुठे आहे?
काय
आणि जो काय आहेर असतो, साडी वगैरे फुल आहेर काय असतो ना, आता आहे ती सगळं ना आधीच देऊन गेलेले आहेत.
काय म्हणतात आहे साडी.
आणि आम्ही विचार करतोय आधी कसं काय, तर बहुतेक आता ती आणि पद्धत निघाल्या की पत्रिकेबरोबर आहेर द्यायचा, तुम्ही लग्नाला या ना तर बसा तिकडं. तर आहेरामध्ये ही साडी, असं कोणी केलंय का किंवा कोणासोबत असं झालंय का की पत्रिका द्यायला आल्यानंतर आहेर पण दिलेला आहे. आणि ही पत्रिका, पत्रिका मला खूप आवडली.
छान केलं.
आणि हा जो आहेर आहे ना, हा ह्याच्यामध्ये टॉवेल, टोपी, पॅन्ट पीस, शर्ट पीस हे सगळं जे आहे ते अशा पद्धतीनं दिलं आणि सोबत पत्रिका दिलेली आहे.
कधीतरी असं स्कूल वगैरे मध्ये सांगतात की.
हा ढीग लागलाय की साड्यांचं, तुला ह्याच साडीचा आता काय नटले.
याच साडीचं कुठं मागवा लागलोय? सगळं बार बार मला दे. जुनं जुनं माझ्यावर खपवताय हे सांगत नाही.
काही दिवसापूर्वी माझं शेअर केलं होतं की पर्स जी आहे ती पूर्ण रिकामी असायची. मी काहीच पर्समध्ये पैसे ठेवायचे नाहीत, कारण पैसे देणारा माणूस आपल्याबरोबर असताना कशाला. पण सध्या मी माझ्या पाकिटामध्ये थोडं का होईना पैसे ठेवायला चालू केले, कारण मला ना कधी कधी असे अनुभव आलेले आहेत की जाताना येताना कुठं काय ह्यांचं फोनपे होत नाही. कधी कधी तर असं होतंय ना की फोनपे होत नाही आहे, कुठलं काय हे चालत नाही आहे, नेटवर्क चालत नाही आहे, सगळा प्रॉब्लेम येतो.
घ्या महाराणी साहेब.
आणि त्यावेळेला कॅश नसली की जवळ प्रॉब्लेम येतो.
फादर.
तुमच्या दादाचं एक हे आहे, सांगते मी आता, मला काय प्रॉब्लेम नाही आहे कशाचा, पण ज्या बायकांना थोडंसं नवऱ्याच्या ह्याच्यातून पैसे काढायची सवय असते त्यांचा अवघड आला असणार आहे, सांगते. म्हणजे फोनपे अगदी 10 रुपयाचं काय घेतलं तरी दादा फोनपे करणार. एक सांगा की असं प्रत्येक गोष्टीचं फोनपे करणं हे कशासाठी करताय तुम्ही?
मला अकाउंटला बरं पडतं.
काय?
पैसे ऑनलाईन ज्यावेळेस मी पाठवतो तर मला इन्कम टॅक्स म्हणजे खर्च पण दाखवता
हा
तुला चहा पाहिजे आयसू?
येतो.
हा,
का?
जे रोखीनं करतो ना त्याचा मला खर्च दाखवता येत नाही.
अच्छा, असं असतं काय?
हां,
मग मी पण असं करणार आहे.
तर त्यासाठी सगळं 10-10 रुपयेसाठी फोनपेच करायचं.
जे एस्टिमेट काढलं का नाही तर ते खर्च दिसतो ना.
हा, किती शहाणी आहेत. बरं चला चिऊ, आम्ही निघतोय बाळा, व्यवस्थित बसा. खावा खावा, ए खावा.
इस रेडे को मेरे पास छोड़ के जा रही है.
खरंच जे काय पैसे आणलेलं आहे ना खाली तर ना मुंग्या लगेच तयारीतच आहे त्या.
मी बैलाला किट्ट म्हणणार.
दीदी म्हणायचं तू किट्टो का म्हणणार? मला एक कमेंट आलती, तुम्ही किट्टोचं नाव किट्टो किट्टो करू नका, उद्या जाऊन पुढे जाऊन मोठी झाली किट्टो वहिनी, किट्टू काकी
किट्टू किट्टू वहिनी.
अरे देवा,
असं होईल. तिचं आहे ते नाव घ्या, प्रांजल.
ते म्हणता नाही की नाही ते असं काय म्हणतात त्याला, हा म्हणजे फिलिंग
फिलिंग चांगले येत नाहीत.
चल बाबा, मोबाईल ठेव तिथं नीट कोपऱ्यात. हे पण एक शेवटीच वाढायला लागलेत, काय भानगड?
ऊन नाही त्याला.
हा, उन्हात येते हे, प्रॉपर उन्हात येते ना, वाढ पण कमी आहे तिथं.
त्याच्याबरोबरची वरची किती झाली बघितलीस का?
काय म्हण?
नंतरची.
त्याच्यानंतरची आहेत वरची.
त्याच्यानंतरची वरची आहे की.
हे हे जे आपलं हिरवं झाड आहे ना, हे हे सावलीतलं आहे प्रॉपर. आता अंदाज यायला लागला, कारण तिथं ना ऊन, हो तिथं, हां, तिथं नव्हतं आणि त्याला किती ब्रांच फुटलेले आहेत. पण ना मला सकाळ सकाळ भीती वाटते अहो, कुठं तरी लांबडं वगैरे काय तर असं म्हणजे.
का?
ते राहू दे, त्याला इथून काढा, अडचण होणार आहे दारात आपल्याला.
हां, लावा आणि काढा. होय ना, लावा आणि काढा. तर मला जी काही खरेदी करायची होती त्याच्यासाठी मी एक पर्याय निवडला, म्हटलं गांधीनगर. कारण का काही असू दे, तुम्ही एक वस्तू घ्या किंवा बंचमध्ये घ्या, सटामध्ये घ्या, गांधीनगरला होलसेल शॉप भरपूर आहेत आणि तिथं होलसेल प्राईजनंच आपल्याला वस्तू मिळते. मग ते एक घेऊ शकतो किंवा जे दुकानवाले जे माल भरतात वगैरे त्यांच्यासाठी सुद्धा आणि आपल्यासाठी थोडाफार फरक पडतो. पण इतर ठिकाणपेक्षा मला गांधीनगर अशा वस्तूंसाठी बेस्ट वाटतं, म्हणून मग गांधीनगरमध्ये आलेले आहे. आता मी तुम्हाला इथं बऱ्याचशा गोष्टी डिटेल्समध्ये शेअर करेन. तांबा पितळमध्ये काय व्हरायटी आहेत भांड्यांच्या? नाही, हे नव्हे, भांडी भांडी.
कुकर छोटा कुठला पाहिजे तुला ते मला विचार.
कुकर होय? स्टीलमधला पाहिजे.
1.5 लिटर.
स्टीलमधला.
1.5 लिटर.
1.5 आहे, 2 आहे, 2.5 आहे.
आतल्या टोपणाचा पाहिजे मला.
असू दे.
बघा ना जरा कसले कोट.
नंतर हे जाते गरम होऊन कोटिंग.
वरचं कोटिंग जाते काय?
हॉकिन्सचं आहे ते.
हॉकिन्स.
आहे जाते कालांतराने कोटिंग जाते.
वा, छान आहे की वाणासाठी हो, आपल्याला माहीत नव्हतं.
तांब्याचे हंडे, कळशी, घागरी वगैरे सगळे आहेत बघा.
नाही नाही, भांडी भांडी नाहीत का आपली घरगुती?
पातेली.
हां, पातेली म्हणा, कढई म्हणा, ताटं म्हणा.
कढई नाही, पातेली भेटतील.
पातेली आहेत माझ्याकडे.
पातेल पितळमध्ये भेटतील.
हां, अशी ताटं, वाटी वगैरे असं सेट नाहीत का?
ते सेट वेगळा येतो, ते काशाचा सेट येतो.
काशाचा? तांबा पितळमधला नाही काय?
तांबा पितळेचा आता शिल्लक नाही काशाचा.
ते कितीला आहेत हे?
2700 रुपये.
कृष्णाची मूर्ती.
नाही नाही, हे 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 कृष्णाची मूर्ती.
कुठले ते होय? ते बस ते 200 225 पर्यंत बसते.
हां, म्हणजे दाखवते, जर कोणाला गरज असेल तर येईल ना.
हा.
ही अन्नपूर्णा माता पण आहे ना?
आहे की, अन्नपूर्णा आहे, लक्ष्मी आहे.
अन्नपूर्णा कितीचे?
ही पण 150 पासून सुरुवात आहे. कुठली साईज घेशील ते.
ही प्युअर ही आहे का?
हा, पितळ प्युअर.
प्युअर पितळ.
हो.
ओके. ह्या भांड्यांची काय प्राइस आहे? हे ते हे 400 पासून.
ते 400 पासून सुरुवात आहे. हा.
हे कासा म्हणजे तांबा आणि पितळच्या व्यतिरिक्त वेगळा आहे काय?
हा, वेगळा
आपल्यापेक्षा जरासं वेगळा आहे खरं नाही. आपला असं रुंदीला कमी आहे.
काय असाच आहे की आपल्यात आहे तो?
नाही, रुंदीला कमी आहे, हा रुंदीला जास्त वाटतं.
नाही, सेम आहे. हा
असतो.
हा हंडा टाईप होता.
सेट कसा आहे?
2700 रुपये.
हा सेट हा किलोवरती असते का कशावरती असते?
नगावरती असते.
नगावरती.
हेवी आहे ना ते जाड.
हा हा, जड आहे की.
हा.
ते चांगलं.
हे कितीला?
आपल्याला हीट वगैरे झाली तर आपण
हे वजन
वजनावरती असते.
ते
तरी हे किती वजन?
पाणी त्यातलं पितो ना सगळं. हे
260 ग्राम आहे.
म्हणजे हे नाही असं लवचिक पातळ नाही, हेवी आहे.
लवचिक नाही, चांगलं आहे, मजबूत आहे.
नाही म्हटलं तरी 20-25 किलो.
<laughs> किती किलो आहे? <laughs>
25 किलोच्या पुढं आहे.
हे 25,000ला ही समई आहे.
हा, एक नाही.
एक नग, एक नग. इतर कुठली भांडी घेण्यापेक्षा तांबा पितळ घेते, कारण पुढे भविष्यात पण टिकते ना, त्यालाच महत्व देतोय आम्ही.
हा. लोकांनी पहिले त्यावेळी घातले 10 वर्षापूर्वी.
हो.
आणि
हे बघा असे सेट आहे.
असा सर्व
हां, चालेल की, चालेल चालेल.
चालेल.
असा 6 ग्लासचा आणि जग एक आहे आणि दुसरा आहे ते 4.
हां, चालेल. तो 6चा सेट आहे ना, हा 4चा सेट आहे. म्हणजे हा जरासा मोठा आहे.
ग्लास दोन वाढले दोघांना.
हां.
कसं काय प्राइस आहे?
सांगतो. हा बसला 1450, हा बसला 1200 रुपये.
थोडासा फरक आहे.
250 रुपये दोन ग्लास.
810.
नाही, अर्धा लिटर बसला ना त्याचा.
होय, अर्धा लिटर.
थोडा पाव का 1 लिटर.
3375 आहे बघूया. डिस्काउंट.
तर इथे ना मी तुम्हाला त्यांचं कार्ड सोबत नंबर आहे, पत्ता आहे. लोकलचे जे कोणी असतात त्यांच्या कमेंट असतात, ताई सांग कुठलं शॉप, नाव, गाव, तर तुम्ही स्क्रीनशॉट मारून ठेवा. तुम्ही केव्हाही कधी गेला तर तिथं जा. दुसरी गोष्ट, आता काही जणींच्या कमेंट येतील, कारण वरचेवर असतात कमेंट, जेव्हा कधी दाखवेल तेव्हा काय आवडलं तर ते आम्हाला ऑनलाईन देतील का वगैरे. तुम्ही त्याच्यावर कॉल करा, फक्त माझं नाव सांगा, माझं नाव एक यूट्यूबर आहे एवढं फक्त सांगा, कारण त्यांना काय माहीत नव्हतं. मी रात्री तिथं गेले, शूट करायला लागले, त्यावेळेला त्यांनी मला विचारलेलं होतं काय आहे काय नाही, तेव्हा मी त्यांना सांगितलं की बाबा असं असं हे आहे ते आहे. आणि दुसरी गोष्ट, माझा कुठलाही ज्यावेळेला मी कुठे खरेदीला जाते, काही जाते, तर ते माझे प्रमोशनल व्हिडिओ कधीच नसतात. माझं आत्तापर्यंत रेकॉर्ड आहे की मी लोकलमध्ये असू दे, कुठे असू दे, कधीसुद्धा कुठल्याच शॉपचं मी प्रमोशन केलेलं नाही. जे पैसे घेऊन आपण प्रमोशन करतो ना, ते कधीच केलेलं नाही. मग ते साड्यांचे दुकान असू दे, कुठल्या भांड्यांचे असू दे किंवा कुठले हॉटेल असू दे, काही असू दे, जिथं गेले मला जर आवडलं तर त्याचा रिव्ह्यू मी तसाच देते. तसाच इथं मला प्राईज, रेट, वस्तू, क्वालिटी सगळ्या गोष्टी आवडल्या. आणि तुमच्या कमेंट असतात बघा, आता चौरंग कुठे मिळेल, तुझ्यासारखा दिवा कुठं मिळेल, माझ्यासारखा दिवा असू दे, चौरंग असू दे किंवा इतर कुठल्याही वस्तू असू दे ज्या मी घेतलेल्या आहेत आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय की हे कुठं मिळालं ताई, ताट असू दे, काही असू दे, त्या सगळ्या गोष्टी इथं आहेत. कारण हे पूर्ण होलसेलच आहे मोठं. तुम्ही फक्त आला एक यूट्यूबर आहे किंवा माझं नाव किंवा माझा फक्त व्हिडिओ जरी दाखवला तरी त्याच्या ओळखीवरती तुम्हाला देतील. कारण मी सांगताना सांगते की मी जिथं गेलेले असते तिथं बरेच जणी जातात येतात, तर तुम्ही तुमची सर्व्हिस चांगली द्या, तुम्ही तुमचा बेस्ट द्या. तर असो, तिथून खरेदी झाल्यानंतर मी आलेले आहे घड्याळच्या शॉपमध्ये. जसं म्हणलं घड्याळ घ्यायचं आहे, भरपूर व्हरायटी. एक मात्र एवढा गोंधळ होतो ना, जेव्हा जास्त व्हरायटी असतील सिलेक्शन फार अवघड येतं, फार म्हणजे फार अवघड येतं. मला काय कळेनाच कुठलं सिलेक्ट करायचं कुठलं घ्यायचं. डोळ्यापुढे तो नकाशा म्हणतात ना घराचा आणत होती, पण काही कळायला मार्ग नव्हता. शेवटी त्यांनी मग थोडेसे असे पीस दाखवले की ज्याच्यामध्ये आपण सिलेक्टेड जे आहे त्यामधून आपण सिलेक्ट करू शकतो.
डायमंड में पूरा
डायमंड. तर इथे ते सांगत होते की हे जे सध्या डिझाईन आहे हे नवीन आलेलं आहे. वरती गणपती बाप्पा आहे, राधाकृष्ण आहेत, शुभ लाभ अशी आपली शुभ चिन्ह आहेत. हे जे घड्याळ आलेले आहेत ते त्यांचं सांगणं होतं की आता सध्या मार्केटमध्ये अशी या पद्धतीनं घड्याळ येत आहेत. असो, तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही याही दादाच्या शॉपमध्ये येऊ शकता. या दादांच्या शॉपचा वर जे काय असेल डिटेल्समध्ये, सॉरी मी कार्ड घ्यायला विसरले, पण मी दुकानाचं नाव वगैरे दिलेलं आहे व्हिडिओमध्ये पुढं आहे.
इसको डिजाइन है देखो, ये डायमंड स्टोन वगैरह अंदर डिस्प्ले भी अच्छा है दिखने में। ऐसा डिस्प्ले बड़ा है, फिर इसको नीचे पैनल आएगा ऐसा, और दिखने में अच्छा
डिस्प्ले
मला ना घड्याळ मोठं पाहिजे, माझ्या व्हिडिओमध्ये दाखवता यावं.
बड़ा में देखो डिजाइन में लेंगे तो घड़ी बड़ा में आता है, नुसतं प्लेन पाहिजे तर डिजाइन अपना घड्याळ मोठा ना.
हा डिझाईन नको आहे मला, घडी हा घड्याळच मोठं पाहिजे.
हाँ, जैसे कि अभी ये देखो, ये है ना अभी नाइट ग्लो, ये अच्छा घड़ी है, नया पैटर्न है, इसमें भी डिस्प्ले अच्छा है और रात को भी दिखेगा अंधेरे में, नाइट ग्लो है,
हा
नाही.
अंधेरे में भी दिखेगा वो। अभी ये है, ये ऐसा, अभी ये घड़ी बड़ा है और फोटो भी आ रहा है, अच्छा है। ये मोर वाला है, ये सब बड़ा है। अभी ये घड़ी बड़ा है, ये देखो ये अभी बड़ा है, प्लेन में आएगा, लेकिन डिजाइन लेंगे तो डिजाइन में छोटा ही आएगा।
ते पण छान आहे ना पलीकडचं, ते मोठं हे छान आहे किंवा
ये डिजाइन नहीं है, प्लेन आएगा। ये चाहिए तो वुडन का देखो, लकड़ी का पूरा
हे पण मोठं ते छान आहे आणि एक साईडला ठेवून सांगितलं ते
दिसायला पण मस्त आहे बघा।
ते दिसेल का खरं दिसते.
पण दिसते.
आणि एकदम तुम्हाला दिसायला पाहिजे तर हे घ्या, हे बघा, आकडे वगैरे चांगला दिसतो.
हां, हे पण छान आहे. सेवन हॉर्स, सात घोड्यांचं जे काही म्हणजे पोस्टर असेल, फ्रेम असेल, ते ताई कुठं लावावी, काय लावावी, तुमच्या कमेंट येतात आणि अशाही कमेंट असतात की ताई ते कुठं मिळेल. तर या शॉपमध्ये तुम्हाला एका चढीत एक साईज केवढी असू दे, तुमचा जेवढा म्हणजे एरिया असेल, जेवढं माप असेल, अगदी छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी. आता आपल्या घरात जी आहे ना ती बनवून घेतलेली आहे आम्ही, कारण त्यावेळेला एवढं काय मार्केटमध्ये हे नव्हतं. कारण आम्ही जे सेवन हॉर्स लावलेले आहेत ना, त्या घरात गेल्या गेल्या एक वर्षातच ते लावलेलं आहे. आणि त्याच्यासाठी तुमच्या दादानं गुगलवरून तो फोटो काढून मग तो बनवून काय काय असं भरपूर सारं करून घेतलेला होता. पण आता त्याच्यामध्ये त्यांनी वेगळा पण आणलेला आहे. थोडेसे असे फोटोवरती ना डायमंडचं वर्क वगैरे आहे. बाकी शो पीस आयटम जर बघायला गेला, देवधर्माचा असू दे किंवा इतर कुठलंही असू दे, सगळ्या गोष्टी इथं येतात. आणि सेवन हॉर्सचं जर तुम्हाला लावायचं असेल तर एक सांगते, ज्याच्यामध्ये सूर्य आहे, पाणी आहे, ती पेंटिंग आपल्याला पूर्वेला लावायची असते. बाकी ज्याच्यामध्ये हिरव्या गवतातून पळतात वगैरे, तर ती तुम्ही उत्तरेला लावू शकता. असं प्रत्येक गोष्टीचं एक शास्त्र आहे. आणि कधीही घोडे तुम्हाला घरातून आत येताना दिसले पाहिजेत. घोडे कधीही पळताना किंवा ते फोटोमधले बाहेर जाताच्या दिशेने अशी पेंटिंग कुठेही घरात लावू नका. ते कायम घरात येत्यालेच असावे, मग त्यांची तोंड कुणीकडे का होईना. असो, ह्या गोष्टींचं मला उत्तर द्यायचं होतं, कारण याच्यावरती कमेंट आहेत वरचेवर की मी आणलेलं आहे पण कुठं लावायचं, काय लावायचं कळत नाही आहे.
इसमें ये कलर भी आएगा, जो ये है ना ऑरेंज, इसकी जगह ब्लू कलर, रेड कलर, ये धोती का.
मला घ्या ना थोडं.
बहुत अच्छा है, देखो फिनिशिंग देखो आप। नहीं नहीं, ये ऐसा ही देखो आप, सेम है फिनिशिंग ये।
नाही होय, बरोबर आहे.
वर 9 वाजलेले आहेत आणि मी आलेले आहे घरी. आता जाणार आहे मी स्वयंपाकाला. काय काय स्वयंपाकाचं काय काय बघायचं आहे आता.
पहिला हे.
मशरूम करायचं आहे. 9 वाजलेले आहेत बरोबर.
9, 9:15 वाजलेले आहे. आल्या आल्या पटकन हँडवॉश तेवढा केला आणि कामाला लागले. बाहेरून आलं ना मला पहिल्यांदा हात पाय तोंड जे काय असेल ते धुवून मग कामाला लागायला आवडतं, कारण रिलॅक्स वाटतं. कारण बाहेरून आलेलं असतं, थकून असतो, इकडं तिकडं कुठं कुठं जाऊन आलेलं असतो, त्यामुळे थोडंसं पाहिजे. पण नाही, आरूला खूप भूक लागलेली होती, त्याची गडबड आणि त्यात चुटरपुटर जे काय आहे ते घरातलं सगळं फिनिश झालेलं आहे. कारण मी जास्त काय असं भरलेलं पण नव्हतं आणि जे होतं ते संपून गेलेलं होतं, म्हणून मग पटकन आपले मशरूम जे आहेत ते काढले. हे थोडेसे थंड होते. पहिल्यांदा काय करायचं आहे, पाण्यात वगैरे न घालताना त्या मशरूमच्या साली काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. टोटली सगळी साल काढून घ्यायची आणि मग ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बाकी मग कांदा असू दे, टोमॅटो असू दे, हिरवी मिरची असू दे, आणि हे सगळं जे साहित्य आहे ते कामावरून येतानाच दादाने घेऊन आलेले होते ना, हे सगळं धुतलं. कधी आपण बाहेरचं बेकरी प्रोडक्ट काही असू दे, जे फ्रीजमध्ये ठेवायचं असतं ना ते शक्यतो धुवून ठेवायचं, कारण इथं तिथं हात लागलेला असतो, ते या दुकानातून तिथं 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 अशा पद्धतीने असतं, त्यामुळे ते कुठं पण टाकलेलं असतं, कसं पण पडलेलं असतं, 17 जणांचे हात लागलेले असतात आणि तेच आपण तसं ठेवण्यापेक्षा थोडंसं धुवून घेतलेलं बरं. माझे कायमची सवय आहे की ते तेवढं मी सगळं धुवून ठेवते. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे स्किप करून टाकलेले आहे. आता हे सगळं वाटण बनवून घेतलं. मशरूम जे आहे ते धुवून घेतले. कलर जो आहे तो आतल्या साईडचं जे काळपट काळपट काय असतं काय माहीत. आणि एक कन्फ्युजन आहे बऱ्याच जणांचे की मशरूम व्हेज की नॉन व्हेज, व्हेज की नॉन व्हेज. जर तुम्ही गुगलला सर्च केलं तर कोण व्हेज म्हणते, कोण नॉन व्हेज म्हणते, माहीत नाही आपल्याला आता व्हेज नॉन व्हेज. मशरूम सगळ्यात जास्त आपल्या घरात आर्यनच्या आवडीचं, त्याला दम पण निघाला नव्हतं, कच्चं खाऊ का कच्चं खाऊ का करत होता. तर बटर टाकलेलं आहे आणि बटर टाकून मी व्यवस्थित ते भाजून घेतलेलं आहे. थोडेसे काजू टाकलेले आहेत. बरं मी असं का केलं, प्रॉपर नुसत्या मशरूमची भाजी का बनवली नाही? पहिला एक सांगते, किट्टोला अजिबात मशरूम आवडत नाही आहे, तर तिच्यासाठी थोडंसं मी पनीर घातलेलं आहे. आणि तुमचे दादा मिक्स रिमिक्स असं आहे, म्हणजे थोडंसं आवडीन खातात पण न खातात पण मशरूम, म्हणून मग मी थोडेसे काजू पण टाकलेले आहेत. हे सगळं करण्याचं कारण का, ज्याला जे काढायचं आहे ते काढतंय आणि खातंय. कारण कधी कधी बऱ्याच जणांच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात, त्यावेळेला आपलं कन्फ्युजन होतं करायचं नेमकं काय. थोडासा मी वाटाणा टाकलेला आहे, कारण मग वाटाणा पनीर जे आहे ते चिव घेईल काढून. आणि जे स्वीटकॉर्न आणलेलं होतं ते छान आहे, परवडलं पण म्हणेन मी, आणि एकदम असं भरीव आहे स्वीटकॉर्न जे आपण हे ना डीमार्टमधून आणलेलं, ते आता मी डीपला ठेवून दिलेलं आहे. तर ते सगळं टाकून व्यवस्थित सगळं मी भाजून घेतलं आणि त्याच पॅनमध्ये ना थोडंसं जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. मशरूमची भाजी खूप वेगवेगळ्या पद्धतीनं करतात बरेच जण, मी आपली झटकीपट आणि जेवढं आहे त्या साहित्यामध्ये केलेली. खडे मसाले मोजकेच टाकलेत, कारण खडे मसाल्यांचा जास्त वास आपल्या घरामध्ये चालत नाही, म्हणून मी जास्त पावडरी करून टाकते. पूर्वी खडे मसाले जास्त टाकत होते, पण मध्यंतरी बऱ्याच जणींच्या कमेंटमुळे मी ते प्रमाण पूर्ण स्किप करून टाकलेलं आणि त्याच्यानंतर सवय झाली की आता कधी जरी असं जेवणामध्ये जास्त प्रमाणात गेलं तर लगेच घरातल्यांना वास जाणवतो, शेवटी सवयीचा परिणाम. ग्रेव्ही जी आहे ती व्यवस्थित भाजून घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी ॲड केलेलं आहे. मला कमेंट असते तुला तेल किती लागतं, तर बघा आता पहिल्यापासूनचं हे आहे. आता परवाचा जो डबा आणलेला आहे तो तुम्हाला माहीत आहे, तिथून बघा तुम्ही, मला 3 महिने जातं 15 किलोचा डबा, त्याच्यामध्ये देवधर्म घरातलं सगळं पूजापाठ सगळं जे काय तेल लागेल ते त्याच्यामध्ये मला 3 महिने बास होऊन जातात. तर थोडंसं दही टाकलेलं आहे आणि बारीक गॅस करून आता मी थोडंसं शिजवून घेते. तोपर्यंत मी तोंडी लावायला थोडंसं बीट, थोडंसं काकडी आणि कांदा एवढं घेतलेलं आहे. टोमॅटो घेतलेलं नाही, कारण ऑलरेडी ते सगळं आंबट आहे, कारण याच्यामध्ये दही आहे, टोमॅटो प्युरी आहे, त्यामुळे याच्यामध्ये मी आंबट असल्यामुळे टोमॅटो घेतलेलं नाही. असो, सगळं ओतून उकळी द्यायला ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं मी जास्त ओतलं आहे, कारण का आपल्याला थोडंसं आटवून पण घ्यायचं आहे. थोडंसं भाजी आटवली की त्याची चव छान येते आणि त्याला कलर पण चांगला येतो. याच्यानंतर पीठ मळलं आणि लगेच बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता, मशरूम, पनीर, वटाणा, काजू आणि स्वीटकॉर्न एवढं सगळं घातलेलं आहे. कोणाला जे आवडेल ते काढून काढून खाईल, कारण किट्टोला सगळं काढून काढून खायची सवय आहे. असो, झालेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही सगळेजण जेवलो. तोंडी जसं सलाड पण आहे आणि थोडंसं ताक पण घेतलेलं आहे. तर किचन ओके झालेलं आहे. चिवनं भांडी घासून ठेवलेले आहे तिथं, कारण संध्याकाळची भांडी शक्यतो थोडंसं चिवकड देते, पुढचंही असतं त्यामुळे. असो, हे सगळं झालंय आता. संध्याकाळचा गॅसचा कॉक मात्र आवर्जून बंद करून मगच झोपते. गॅसचा कॉक मी कधीच चालू ठेवत नाही, भलेही काही असो नसो, चांगला असो वाईट असो, लिकेज असो नसो, काही असू दे, पण तुम्हाला एक खरं सांगेन मी, रात्रीचं झोपताना कधीच गॅस आपला जो आहे तो चालू करून ठेवू नका. कॉक जो आहे तो खाली झालाच पाहिजे. सकाळीच कॉक चालू करा, रात्रभरी करू नका, कारण कधी आपल्याला माहीत नसतं, कधी कळत नसतं, कधी कुठं लिकेज असतं, काय असतं, काही ना काही तर गोष्ट असतं. पण ही एक जबाबदारी आहे आपली की आणि संध्याकाळी झोपायच्या आधी वरनं खालीपर्यंत दरवाजे, खिडक्या, दारं ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या दादा बघतात. असो, टायमिंग दाखवते, बरोबर 12 वाजलेले आहेत, बरोबर 12. मी इथंच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.